Hello everyone, welcome back to my channel. वाजले 4:15. पिल्लू आमची उठले सकाळी लवकर. ॲज युजल ती नेहमीप्रमाणे लवकर उठते. आज 4:15ला म्हणजे अति जास्तच उठली. नेहमी ती 5 किंवा 6च्या दरम्यान उठते, पण आज ती 4:15ला उठली, ऑलमोस्ट 4ला उठली. मी 4:15ला व्लॉगिंग चालू केली. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे पिल्लूचा स्लीपिंग टाईम, पिल्लूचा प्ले टाईम आणि पिल्लू किती वेळ खेळते, काय खाते वगैरे ते तुमच्याजवळ आज मी शेअर करते. जसं शेअर करता येईल तसं शेअर करेल. सो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. सो इथे उठल्या उठल्या तिची बडबड चालू होती. तिच्या लँग्वेजमध्ये काय ती बडबडत होती आणि सध्या तिने एक वर्ड्स असतो ना, तो तिने डोक्यामध्ये ठेवला आणि तोच बडबडत असते दिवसभर. तोच एक वर्ड ती बडबड बडबड चालू असते आणि परवापासून तिचं चालू आहे. नंतर तिचं डायपर काढलं, तिला चेंज केलं थोडंसं आणि फ्रेश केलं तिला, जेणेकरून मग ती किरकिर करणार नाही. उठल्या उठल्या तिचं मी पहिलं डायपर काढून टाकते आणि नंतर मग तिला बाहेर आलं. आणि तिचं कसं आहे, उठली नाही की ती डायरेक्ट बाहेरच येते, बेडवरून स्वतः उतरते, त्याच्यामुळे ती खाली डायरेक्ट उतरूनच जाते. तिला थोडंसं लक्ष द्यावं लागतं, तिला बघावं लागतं, पण ती स्वतःहून बेडवरून उतरते, अगदी नीट उतरते. मूव होऊन, उलटं होऊन, पाय हळूहळू खाली खाली सोडून अगदी नीट उतरते. आणि आता इथे बॉलनी तिच्यासोबत खेळत होती. ऑलमोस्ट आता 5च्या दरम्यान आम्ही खेळत होतो. असं थोडासा टाईम स्पेंड केला आम्ही. आमचा चहा वगैरे झाला दीपकचा आणि आमचा. आणि हिला पिल्लूला आम्ही एक बिस्किट दिलेलं, ओन्ली बिस्किट दिलेलं, ब्रिटानिया चॉईसचं आहे डाईट बिस्किट, ते दिलेलं. आणि आता 6:15 झालेत, ऑलमोस्ट 6 झालेत. आता तिला ब्रेकफास्ट देते, कारण का खूप टाईम होऊन गेला, 4:15 ते ऑलमोस्ट 6. मधल्या पिरियडमध्ये तिने फक्त बिस्किट आणि दूध पिलेलं. सो मी तिला आता हे नाचणीचं सत्व केलं, ते तिला देते. ती बघत होती हनुमान चालिसा आणि मी सकाळ सकाळ जेव्हा ती झोपते आणि उठते ना, तेव्हा तिला हनुमान चालिसा आणि गणेशा श्लोक असतं कार्टून फॉर्ममध्ये, ते दाखवते आणि ती ऐकते चांगल्या पद्धतीने आणि बघते पण. सो मी तिला ते डेली लावून देते डेली बेसिसवर. आणि आता ती तिचं खेळणं चालू आहे, तिचं पळणं चालू आहे, तेच चालू आहे. आणि तिला झोपेसारखं आलं आहे, पण ती काही एवढ्यात झोपणार नाही. आता ती थोडंसं खाईल, खेळेल बिळेल आणि मगच झोपेल. आणि खाता खाता तिने सगळं अंगावरती सांडून घेतलेला, हा तिकडे पुस, ते तिकडे पुस, हे चालूच असतं. सो तिचे कपडे वगैरे चेंज केले परत एकदा आणि बॉल मी वरती ठेवलेला, जेणेकरून ती काय करते, बॉल आहे मोठा आणि ना ती किक मारायला बघते बॉलला. जर त्या बॉलला किक मारून ती पडली तर, म्हणून मी तो बॉल वरती ठेवून दिलेला. आणि आता ती खेळते तिचं ती. आता बाहेर ऑलमोस्ट उजेड झाला आहे, तरी पण ती जागी आणि आम्हाला इतकी भयंकर झोप आलेली ना. आणि रात्री ती ऑलमोस्ट लेटच झोपलेली, 12 12:30ला झोपलेली आणि 4:15ला उठून गेली. समोरच्या बिल्डिंगवरती बघता तुम्ही, पुरे कबुतरनी भरून टाकले. पुरी बॉर्डर असते ना बिल्डिंगची, ती कबुतरांनीच भरलेली आहे, पुरे कबुतरच बसलेले, म्हणून ते शूट केलं. आणि आता ऑलमोस्ट 7 वाजले, तुम्ही बघताय टायमिंग 7 वाजले. तिला आलेली झोप, खाऊन वगैरे झालं, थोडीशी खेळली इकडे तिकडे आणि तिला झोप आलेली. सो तिला दीपक झोपवत होता. पिल्लूला आम्ही ना अशा मुमेंटला झोपवतो, असं म्हणजे अशा अँगलला झोपवतो. आमच्याकडे पाळणा नाही आहे का काय नाही आहे. पाळण्याची सवय आम्ही तिची जेव्हा ती 2 महिन्याची होती ना, तेव्हापासूनच तिची पाळण्याची सवय मोडून टाकली.
आणि ती अशीच झोपायची, खांद्यावर नाही तर हातावर, मांडीवर असंच झोपायची. नंतर ती झोपल्यानंतर मग मी डाल राईस करत होती. पिल्लूला मी काय काय देते ते तुमच्याजवळ शेअर करते आणि कशाप्रकारे मी तिला डाळ देते ते तुमच्याजवळ शेअर करते. सो तेल टाकलं, तेलामध्ये हिंग, जिरं, कढीपत्ता, लसूण आणि कढीपत्ता मी थोडासा बारीक कट करून टाकते जेणेकरून तो पोटात जाईल. आणि टोमॅटो, आपण जी डाळ करतो ना तशीच. आणि ह्याच्यामध्ये मी मिक्स डाळ केली आहे, त्याच्यामध्ये मूग डाळ घेतली आहे, तूर डाळ आणि मसूर डाळ, ह्याची मी डाळ करते. आणि पिल्लूला ना थोडं घट्टसरच आवडतं, सो त्याच्यामुळे थोडं पाणी आहे ते जास्त कमी टाकणार आहे. आणि ह्याच्यामध्ये हळद टाकलं, गरम मसाला आणि धणे पावडर, बस, बाकी काही ॲड केलं नाही आहे. आणि ही जी डाळ केलेली मिक्स डाळ ती टाकली आणि जसं पिल्लूला कन्सिस्टन्सी हवे त्याप्रमाणे मी पाणी ॲड करेल. आणि पिल्लू आहे ना ही डाळ आहे ना आवडीने खाते डाळ भात, सो कधी ती नाही नाही बोलत. आणि क्वचित जर तिला एकदम पातळ दिसलं ना की मग ती खात नाही जरा पण, मग तिला असं घट्ट घट्ट करावं लागतं, तिला ना घट्टसर असं लागतं म्हणून. आणि आज आम्हाला पण डाळ भातच करणार होती, कारण का काल वडापाव खाऊन ना मला थोडंसं कसं तरी झालेलं, लेट खाल्लेला ना त्याच्यामुळे. सो थोडंसं हलकं खायचं होतं त्याच्यामुळे डाळ केलेली. सो आता ही डाळ झाली आहे तोपर्यंत पिल्लू आमची उठेलच. सो डाळीला फोडणी वगैरे देऊन झाली, डाळ आणि राईसच केलेला बस, बाकी काही केलं नव्हतं. आणि पिल्लू आहे ती आमची उठलेली, पिल्लू ऑलमोस्ट 1:30ला उठलेली, 1:30 नाही तर 1ला, जी 7ला झोपली ना ती डायरेक्ट 1च्या दरम्यान उठली, कारण का सकाळी ती लवकर उठलेली, त्यामुळे तिला झोपू दिलं मी जेवढी झोपते तेवढं. आणि मग तिची ती उठली, खेळत होती इकडे तिकडे आणि जरा पण रडत नाही. झोप प्रॉपर झाली ना की मग ती जरा पण क्रँकी होत नाही. मध्ये एकदा उठलेली 7ला झोपल्यानंतर मग ती ऑलमोस्ट 12च्या 10 वाजता अशी उठलेली, पण तिने बॉटल फीड केलं, दूध पिली आणि लगेच झोपली, ना जागली वगैरे काही नाही, लगेच झोपली. कारण का ती लवकर उठलेली त्याच्यामुळे तिचा स्लीपिंग टाईम आहे तो वाढून गेला हा आजचा. कारण का ती 4:15ला उठली, 12ला झोपली, ती 4:15ला उठली, तुम्ही विचार करू शकता हार्डली ती 3 तास झोपली बस. त्याच्यानंतर मग तिला जेवण भरवायचं होतं, सो बाहेर घेऊन आली. मोस्टली करून आम्ही तिला हॉलमध्येच खेळवतो, सो बाहेर आली. आता मी पिल्लूला डाळ राईस भरवते आणि तुम्ही बघताय एवढासा भात घेतला आहे थोडासा आणि नॉर्मल अशी घट्ट तिला डाळ केली ना तरच आवडते. आणि डाळ जास्त घेते भातावरती जेणेकरून ती आवडीने खाते. तिला डाळची जी क्वांटिटी आहे ना ती खूप जास्त आवडते, सुकं सुकं तिला जरा पण नाही आवडत. सो आता तिला डाळ भात भरवून गेला आणि ती अगदी आवडीने खाते. आज तर तिने सगळं नीट खाल्लेलं. हां, आणि इथे समोर आहे ना रिचलचा एपिसोड लागलेला, त्याच्यामध्ये ती तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असाल, the wheels on the bus गोवर ती बरोबर हँड मुवमेंट करते, सगळ्यां डान्स करते प्रॉपर. एवढा पण जमत नाही पण करते, आम्हाला कळतं आणि समजून येतं ते. सो तिचं ते चालू होतं, तिला भरवत होते आणि ती आवडीने खाते. फक्त एवढंच की ती खाताना ना इकडे तिकडे चालून खाते, पण ठीक आहे, पण ती पोट भरून नीट अगदी व्यवस्थित खाते. आधी आहे ना ती फिडिंग चेअरवरती बसायची, पण सध्या ती ना फिडिंग चेअरवरती जरा पण बसत नाही, तिला आवडतच नाही बसायला. जेव्हापासून चालायला लागली ना तेव्हापासून ती तशीच करते. आता तिचं ते गाणं चालू आहे ना, ते तिथे चालू आहे, the wipers on the bus go swish swish swish, so ते चालू आहे तिचं. सो तिला आता डाळ भात भरवेल आणि मग तिची ती खेळेल आणि ऑलमोस्ट 4च्या दरम्यान मग तिला आम्ही आंघोळ घालू जेवण झाल्यानंतर, कारण का तिचं आंघोळीचं टायमिंग आहे ना दुपारचाच आहे. कारण का सकाळी माझी कामं असतात आणि दुपारी दीपक तिला आंघोळ घालतो. दीपकची नाईट शिफ्ट असते, तो संध्याकाळी जातो त्याच्यामुळे. सो आता तिला डाळ भात वगैरे भरवून घेते मी. इथे पिल्लूचं जेवण वगैरे झालेलं आणि पिल्लू आणि पिल्लूचे बाबा आराम करत होते. पिल्लूचे झोपायची स्टाईल बघा, ती मोस्टली करून अशीच झोपते, एक पाय पायावर टाकून अगदी पद्धतशीरपणे. तुम्ही मोस्टली करून बघितलाच असेल. आणि तिला ही ना लहानापासूनच हॅबिट आहे, जेव्हा जन्मली ना तेव्हापासून ती तशीच झोपते. जेव्हा तिला स्वॅडल करायचं आणि स्वॅडल सोडलं ना तेव्हा पण ती तशीच झोपायची. मी कधीतरी तुमच्या जेव्हा फोटो शेअर करेल. आणि आता हा केक आहे ना तो पिल्लूला खूप आवडतो, सो थोडासा देते तिला, पण आम्ही तिला टेस्टिंगला असं देतो. सो आता ती बघा तिच्या बाबांना देते. मी तिथे ठेवून दिला की ती बाबांना सांगते की मला फोडून द्या, पण दीपक परत तिथे ठेवते, परत ती सांगते की घ्या फोडून द्या, कारण का हल्ली आहे ना 2-3 दिवस तोच तिला भरवते, त्यामुळे तिला माहिती आहे की बाबाच देणार. आणि आता तिने माझ्याकडे आणून दिलं, ती मला बघते की मी देते का, पण मी नाही दिला. आता परत ती दीपककडे गेली, म्हणजे बाबांकडे गेली आणि दीपक तिला सांगते खाली बस तुला मी देतो. आणि जेव्हा दीपक फोडतो ना ते, तेव्हा तिची एक्साइटमेंट लेवल बघा, म्हणजे तिला तिच्या आवडीच्या गोष्टी अगदी खूप नीट खाते आणि तिला कळतं हे मला आवडतं, हेच मला देतात, हेच माझं खायचं आहे, ते तिला समजतं आणि ती एकदम आवर्जून वाट बघते <laughs> कधी फोडतायत काय ते. आणि हे जे आहे ना ते कुकीला पण आवडतं, सो कुकीला पण थोडं थोडं दिलं आम्ही तिला. दोघांसाठी पण हे चांगलं नाही आहे, कारण काय शुगर आहे, स्वीटनेस आहे, त्याच्यामुळे कुकीला पण नाही चांगलं, पिल्लूला पण नाही चांगलं, पण थोडं थोडं तिला देतो आम्ही. सो कुकीला पण आम्ही देतो, कारण का मग कुकीचं असं होतं तिला देतात मला नाही देत, तिला प्रेम करतात मला नाही देत. तिला पण एक हार्ट आहे तो, सो तिला पण थोडासा सॉफ्ट कॉर्नर वाटणारच, कारण का लहानापासून तिला पण आम्ही मोठा केला आहे. सो डायरेक्ट सगळं पिल्लूलाच दिलं आणि तिला नाही दिलं की मग तिला पण कसं तरी वाटतं. मग जे काही आम्ही देतो पिल्लूला ते आम्ही कुकीला पण देतो. सो ते खाऊन झाल्यानंतर अर्धा एक तासांनी मग तिला किचनमध्ये आली आणि तिला शेवचं पॅकेट बघितलं. सो तिला शेव हवी होती, सो ती शेव तिला दिली काढून आणि तिची फेवरेटवाली शेव आहे आणि ही ती अगदी आवर्जून खात होती. ते शेव वगैरे खाऊन झाल्यानंतर मग ती परत खेळायच्या टायमिंगला आली आणि ती पिशवी तुम्ही सकाळी बघितलाच असाल, सॉरी मगाशी तुम्ही बघितलाच असाल.
सो ती तिला आता हवी होती फोडून, ती दीपकला देत होती. दीपकला सांगत होती की मला ओपन करून दे, मला खेळायचं. आणि ही जी बॅग आहे ना, हे जे टॉय आहे ना, ते दीपकने तिला दादरवरून आणलेले. लास्ट टाईम गेलेला, म्हणजे लास्ट टू लास्ट मंथमध्ये गेलेला, पण तेव्हा ना ती सगळ्या गोष्टींना तोंडात घालायची त्याच्यामुळे. आणि हे ना छोटे छोटे आहेत, खूप पझल्स टाईप आहेत, त्याच्यामुळे मी ते ठेवून दिले पिशवीमध्ये. आणि काल मी थोडंसं क्लिनिंग करत होती तेव्हा मला ते भेटलं, सो मी ते तिला मग दिलं. आणि तिचं कसं झालं, हे काहीतरी नवीन टॉईज आहेत ना, मग त्याच्यासोबतच खेळायचं आहे तिला. सो आज दिवसभर आहे ना ती त्याच गोष्टीसोबत खेळली, तेच तिला हवे होतं आणि दिवसभर ती त्याच्यानेच खेळली. आणि तिला ओपन करून दिलं ना की ती अगदी नीट नाही खेळत, सगळ्या वस्तू इकडे तिकडे पाडणार आणि मगच खेळणार. एक वस्तू इकडे, एक वस्तू तिकडे, ती घेऊन येणार पण खेळणार, पण तिला असं चांगल्या ह्याच्याने खेळताच येत नाही. सगळ्या म्हणजे बेबी तसेच असतात. ते झाल्यानंतर तिची आंघोळ वगैरे घातली 4च्या दरम्यान, कारण की तिचा आंघोळीचा टायमिंग संध्याकाळी 4चाच आहे. दीपक जायच्या आधी तो आंघोळ घालतो रोज, त्याच्यामुळे तो आम्ही सॅटर्डे संडे पण फॉलोच करतो. त्याच्यानंतर मग तिला दूध देते मी. तिला जेव्हा दूध देते ना तेव्हा 125 ml देते हे दूध. आणि रात्री आणि सकाळी फुल मोठी बॉटल आहे तिची, ती भरून देते. आणि डे टाईमला फक्त 125 ml तिला इनफ होतं, त्यातलं पण ती कमी पिते, त्याच्यामुळे थोडंसंच तिला देतो. आणि तिची दूध पिण्याची पद्धत बघा, अगदी पायाने असे पकडते ती बॉटल. तिला जर हाताने पकडायचं नसेल ना तर ती अशी पायाने पकडते. आणि आपण जर हाताने पकडायला गेलो ना तर आपला ती हात झटकते आणि तिला स्वतःच पकडायचं असतं कसं ते, आणि तिचं तेच चालू आहे. ही पिल्लूच्या आमच्या दूध पिण्याची स्टाईल आहे आणि तिने हार्डली थोडंसंच पिलं, जास्त काय पिला नाही, कारण का तिला भूक नव्हती. तिने ऑलरेडी भरपूर सारा खाऊ खाल्लेला, केक खाल्लेला, जेवलेली, त्याच्यामुळे तिला दूध नको होतं. पण तिचा जो टायमिंग आहे ना त्या टायमिंगला मी तिला दिलं की जेणेकरून ती खाईल म्हणून, पण तिने सॉरी पिईल म्हणून, सो ती काही पियाली नाही. नंतर मग ती झोपली 5च्या दरम्यान, 5:30च्या दरम्यान झोपली आणि डिरेक्टली ती 6:30ला उठली. मी पण झोपून गेलेली. मग मी उठल्यानंतर चहा ठेवला आणि पिल्लूला आज मी करणार होती मुगाची खिचडी. हे जे अर्धे मूग आहेत त्याची खिचडी करणार होती. सो ते भिजत घालत होती. अर्धा तास आधी भिजत घातले ना तरीही ते चांगले भिजतात. सो मी ते भिजत घालत होती. तुम्ही पण कधीतरी ही खिचडी आहे ना ट्राय करा, अगदी टेस्टी लागते आणि चांगली लागते. आणि पिल्लू उठलेली, तिला मी दूध दिलेलं, छोटी बॉटलच दूध दिलेलं, पण तिने काही ते दूध पिलं नाही. आज का माहिती ती दूध पितच नव्हती, म्हणजे रात्री ती पिली पण दिवसा पित नव्हती. मे बी तिने जास्त खाल्लेलं आज, वरचा खाऊ किंवा काही खाऊ, सो त्याच्यामुळे ती खात नव्हती. आणि तुम्हाला बोललेली तिच्या पायाची पोझिशन बघा, इथे पण सेम तिच्या पायाची पोझिशन तेच झाली. आणि इथे दीपक आहे ना, म्हणजे पिल्लूचे बाबा, गाणं बोलतात. सध्या तिची आहे ना ती एक गोष्ट शिकली ना की तिच्या मी रिव्हिजन ना 1000 वेळा रिव्हिजन घेतो, सारखी सारखी त्या गोष्टीची रिव्हिजन घेतो, जेणेकरून तिच्या माइंडमध्ये ते फिक्स बसलं पाहिजे. सो तिचं तेच चालू आहे. आम्ही तिला उठली काय झालं की तिचं तेच करतो आम्ही. आणि इथे मी तिला मिल्कशेक करत होती. ड्रायफ्रूट्स पावडर, 1.5 केळं घेतले, दूध आणि खजूर. आता ह्याची प्युरी केली, मिक्सरला लावून दिलं आणि तिचा एक पेला भरून ते होतं मिल्कशेक, ते एक पेला भरून ती पुरं पिते. त्याच्यानंतर मग ती हे मी तिला ऑलमोस्ट 7च्या दरम्यान दिलं. 7 वाजता मी तिला ऑलमोस्ट स्नॅक किंवा असं मिल्कशेक वगैरे देते रोज. सो मिल्कशेक पिऊन झाल्यानंतर मग तिला डायरेक्ट मी 9:30ला, 9:30 ते 10च्या दरम्यान जेवायला देते. आणि मधल्या पिरियडमध्ये ती मिल्कशेक आणि एक आयदर बिस्किट तरी खाते आणि आयदर नाही तर शेव तरी खाते, या दोघांपैकी एक खाते. पण आज तिने बिस्किट खाल्लेलं, एकच खाल्लेलं, जास्त नाही खाल्लं. आणि शेव पण अगदी थोडीशी देते, हार्डली त्याच्यामध्ये 10 असतील शेव छोट्या छोट्या. त्याच्यानंतर तिचं ते सगळं खाऊन झाल्यानंतर तिचं ती खेळत होती. आणि तिचं खेळणं आहे ना असं सध्या झालं आहे की बॅग भरलेली तिला अजिबात नाही आवडत. सगळी खेळणी घ्यायची आणि काढून टाकायची, सगळा घरभर पसारा करायचा आणि मगच ती सॅटिस्फाईड होते आणि मगच ती खेळते. तुम्हाला बोलली पिल्लूला ह्या टॉयमध्ये खूप सारा इंटरेस्ट आहे. आत्ता पण ती उठल्या उठल्या आली, बाबांजवळ गेली, पिशवी घेतली, ती बाबांच्या हातात देते की मला ओपन करून द्या आणि मी खेळेल. तिचं तेच चालू आहे. सकाळी पण तुम्ही बघितलं असाल आणि आत्ता पण बघितलं असाल, तिला त्या टॉईजसोबतच खेळायचं आहे. दिवसभर ती त्याच्यासोबतच खेळली. आज बाकीच्या टॉईजमध्ये तिने एवढा इंटरेस्ट दाखवला नाही. ती मोस्टली करून आज एवढ्या ह्याच टॉईजमध्ये खेळली. सो आता पण ती तेच करते. आणि आता मी तिचा इथे डिनर प्रिपेअर करेल. तिला मी काय रात्री जेवायला देते त्याची रेसिपी तुमच्याजवळ शेअर करते. सो व्हिडिओ आणि तुम्ही नक्की बघा. आणि ह्या ज्या रेसिपी आहेत ना, ही जी डाळ केली आहे, खिचडी केली, ते तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी टेस्टी लागते, आपण पण खाऊ शकतो अशा पद्धतीची असते. अगदी पण बेचव नाही करत मी तिला, जे काय करते ते अगदी चांगलं करते. आता तर 1 इयरची झाली आहे, त्याच्यामुळे मीठ आपण टाकतोच टाकतो, त्यामुळे आपण पण खाऊ शकतो. आणि कुकीचं असं झालं आहे, तिला आम्ही खेळवतो ना, तर कुकीला का नाही खेळवत, तर कुकी अशी बघत बसते आधी, कारण का आम्ही कुकीजवळ जास्त टाईम स्पेंड करायचो. सो आता मी इथे ती खिचडी करते पिल्लूची, जी मुगाची तुम्हाला दाखवली. सो तेल घेतलं, तूप घेतलं, सॉरी तूप घेतले. तुपामध्ये राई, जिरं, हिंग आणि बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेला कढीपत्ता टाकून दिला आहे. मी कढीपत्त्यांना कापून टाकते जेणेकरून तो तिच्या पोटात जाईल. कढीपत्त्याचे पण भरपूर सारे बेनिफिट्स आहेत, सो त्याच्यामुळे कढीपत्ता पण तिच्या पोटात गेला पाहिजे, त्यामुळे कापून टाकते. टोमॅटो घेतला, टोमॅटो खूप सारा घेतला आहे, कारण का थोडीशी टेस्ट वेगळी येण्यासाठी टोमॅटो घेतला आहे. आणि बाजूला इथे मका बॉईल होते, दीपकला भूक लागलेली, सो मक्याचं चाट करणार होती आम्हाला, सो त्याच्यासाठी. आणि मसाल्यामध्ये मी हळद टाकलं, गरम मसाला आणि धणे पावडर, बस बाकी काही नाही. आणि त्याला अगदी मिक्स करून घेतलं प्रॉपर, अगदी मस्त लागते खिचडी. आणि ह्याच्यात मी तांदूळ आणि ती जी तुम्हाला मूग डाळ, मूग दाखवलेले ते भिजत घातलेले ते टाकले. मुगाची क्वांटिटी जास्त, तांदळाची क्वांटिटी कमी, अशा पद्धतीने घेतलं. आणि वरतून कोथिंबीर टाकली. परत एकदा सगळं मिक्स करून घेतलं. आणि ह्याच्यात मी 4 शिट्या काढल्या, 4 किंवा 5 काढायच्या, अगदी तुमचं बाळ एकदम लिक्विड खात असेल ना तर तुम्ही ह्या गोष्टीला मिक्सर करून पण देऊ शकता. असं नाही आहे की तुम्ही 1 इयर झाले म्हणून तुम्ही देऊ शकता, आधी पण तुम्ही देऊ शकता. फक्त मीठ स्किप करायचं आणि बाकीच्या गोष्टी आहेत त्या द्यायच्या आणि मिक्सरला लावून तुम्ही देऊ शकता प्युरी फॉर्ममध्ये, अगदी मस्त लागतं. मी पिल्लूला ह्या गोष्टी आहेत ना आधी पण द्यायची, फक्त मिक्सरला लावून द्यायची बस. आणि आता हे रेडी झालं आहे ऑलमोस्ट. आता ती जेवल्यानंतर मग ती तिला आता मी जेवल्यानंतर मग ती थोडं दूध पिते हार्डली, नंतर मग थोडं बिस्किट वगैरे खाते. तिचं असं चालूच असतं आधेमध्ये आधेमध्ये खाणं खाणं असं हे ते. आणि आता तिचा जेवायचा टायमिंग झालेला ऑलमोस्ट 9:30 वाजता मी तिला भरवते. आणि तुम्ही बघते खिचडी अशा प्रकारे झाली, थोडीशी जास्त केली आहे कारण का आज मी आम्हाला करणार होती मॅगी आणि थोडीशी खिचडी दीपकसाठी. सो अशा प्रकारे खिचडी झाली आणि पिल्लूला एवढं मी देते आणि ती आवडीने खाते. 1-2 घास फक्त टाकून देते पण बाकीचं खाते. सो तिचं जेवण वगैरे झालेलं आणि तिचं चालू होतं इकडे तिकडे लोळणं, हे करणं ते करणं. इतकी मस्ती करते ना, खूप म्हणजे खूप मस्ती करते, अगदी दम लागतो आम्हाला तिला सावर सावरता. आणि आता तिची मस्ती चालू आहे, तिला सॉंग्स पण लावून देतो, तिची जी अशी विदाऊट सॉंग्स पण खेळत असते, इकडे तिकडे चालत असते. आणि ऑलमोस्ट ती रात्री 12:30 1च्या दरम्यान झोपलेली. आता पण गाणं चालू आहे तर तिचं तेच चालू आहे. आम्ही मोस्टली करून आहे ती जे लर्न करते ना ते दिवसातनं 5 तर जास्त वेळा लावतो आणि मोस्टली करून तिला रिचलचेच एपिसोड दाखवतो आम्ही. कार्टून वगैरे असे क्वचित सध्या दाखवतो, आधीपासून तेच हे करतो आहे. आणि आता तिचं चालू आहे, बाबा तिला दाखवत आहेत काय ते उभं राहून आणि तिचं तेच चालू आहे. सो आज पिल्लूला काय काय खायला दिलं, पिल्लूचा sleeping time, पिल्लूचा play time तुम्हाला मी दाखवला किती आहे.
The wheels on the bus go round and round, round and round,
आणि काही टायमिंग मला तुम्हाला दाखवता आले नाही कारण का माझी पण कामं होती, मी पण कामं करत होती आज Sunday, त्याच्यामुळे जी एक्स्ट्राची कामं निघतात ना ती करत होती.
round and round. The horn on the bus go beep, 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 beep.
आणि तिचं तिचं खेळणं, तिचं तिचं नाचणं चालूच होतं. आणि तुम्ही पुढे बघालच तिला खाऊचा डब्बा, आपण खातो ती शेव कशी माहिती आणि ती कशाप्रकारे आम्हाला आणून देते.
पुढे. The wipers on the bus go swish, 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 swish.
आणि
The people on the bus go up and down, up and down, up and down. The doors on the bus go open and shut, <laughs> open and shut.
कसं कळतं, कसं कळतं. आणि जॉनी जॉनी कसं करतो, जॉनी जॉनी.
Yeah.
हा मी देते असं तिला एकटीला सोडून व्हिडिओ नको करू.
चल बेडवर चल, बेडवर चल.
मम्मी काय करते बघ.
हा, गुड गर्ल. चल जाऊन दे बस.
दोन दोन सेव आहेत ना, कन्फ्युज झाली होती. पुढे जा ना, पुढे जा. चल.
पिल्लू चल. चल चल आण, चल घेतली शेव मी. चल.
लागेल बघ, जा लवकर. डोकं आपटते दिसणार नाही.
काय शोधते? काय नाही.
चल पिल्लू.
चल.
आणि इथे तिला मी रोज जी शेव देते ना ती ती आणत होती आणि खायला द्यायला सांगत होती तिला. तिचे पॅकेट्स पण बरोबर माहिती आहे, तुम्ही तर बघितलं असाल. सो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
काय शोधते? हा, फ्रीज मध्ये काय अशी? नो नो
तोपर्यंत बाय बाय.
दीपक, ती व्हिडिओ बंद कर, तिच्या सोबत राहा.
नो. ए पिल्लू नो.